स्वर्गीय मासाहेब यांना अभिवादन करतो. आपल्या पक्षाचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे, मनसेचे पक्षप्रमुख राजजी ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रमुख आणि आपल्या देशाचे नेते आदरणीय पवारसाहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेल्या शिवसेनेच्या प्रवक्त्या आणि आता त्यांचं भाषण ऐकल्यानंतर आमच्या सगळ्या ताईंच्या मनात जरा थोडीशी असं वाटायला आपण पण असंच भाषण करूया. त्या ज्योतिताई ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या जिल्हाध्यक्षा अर्चनाताई ताजने, मनसे विभाग अध्यक्ष श्री संदीप कुलथे, शिवसेना विभाग प्रमुख महिला विभाग प्रमुख प्रज्ञाताई सपकाळ, मनसे महिला विभाग अध्यक्षा कविताताई राणे, राष्ट्रवादीचे प्रवक्ते माझे मित्र राजाभाऊ राजपूरकर, माजी नगरसेवक प्रदीपजी सावंत, शिवसेनेचे विभाग प्रमुख श्री उपविभाग प्रमुख श्री अजित गुजर, आमचे गुहागर तालुका संपर्क प्रमुख महेश गोवळकर, महिला उपविभाग प्रमुख नाटेकर मॅडम, व्यासपीठावर बसलेली सर्व मान्यवर मंडळी आणि मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या बांधवांनो, भगिनींनो आणि सहकारी मित्रांनो, पंधरा तारखेला मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीचं मतदान होणार आहे आणि या निवडणुकीकरता प्रभाग क्रमांक एकशे एकतीस मधून आपल्या महाविकास आघाडीच्या उमेदवार ॲडव्होकेट वृषालीताई चावक या निवडणुकीकरता उभे आहेत आणि आपण सर्वांनी पंधरा तारखेला स्वतःहून स्वयंस्फूर्तीनं, कोणीही न बोलवता, कोणीही विनंती न करता, कोणी माझ्या गाडीत बसा, ह्याच्या गाडीत बसा असं सांगितलं तरी स्वतःहून मतदान केंद्रावर जा आणि ज्या ठिकाणी वृषालीताईंची निशाणी आपली सर्वांची मशाल आहे त्या मशाली समोरचं बटन दाबून वृषालीताईंना प्रचंड मताने विजयी करा असा आग्रह आणि विनंती करण्याकरता म्हणून मी या ठिकाणी आलो. बांधवांनो, भगिनींनो, ही निवडणूक काय आपल्याकरता पहिलीच नाही. अशा अनेक निवडणुका आल्या आणि गेल्या.
पण नेहमी झालेल्या निवडणुकी निवडणुका आणि या निवडणुकीमध्ये खूप असा मूलभूत असा फरक आहे, मूलभूत असा फरक आहे. आणि म्हणून ही निवडणूक केवळ तुमच्या माझ्या का भवितव्याच्या दृष्टीने महत्वाची नाही, तर ही निवडणूक महाराष्ट्राच्या स्वाभिमानाच्या दृष्टीनं, महाराष्ट्राच्या इज्जतीच्या दृष्टीनं, महाराष्ट्राच्या सन्मानाच्या दृष्टी दृष्टीनं आणि ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्यांना आपल्या तलवारीनं पाणी पाजलं, नेस्तनाबूत केलं, त्या छत्रपती शिवाजी महाराजांचा स्वाभिमान जिवंत ठेवण्याकरता म्हणून ही निवडणूक महत्वाची आहे, हे आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. ही निवडणूक कोणता पक्ष जिंकतो आणि कोणता पक्ष हरतो याच्याकरता फार मोठी महत्वाची नाही, तर निवडणूक माझा महाराष्ट्र जिंकतो की नाही याच्याकरता ही निवडणूक आहे, याच्याकरता ही निवडणूक आहे. खरं तर मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीची मुदत ही दोन हजार बावीस साली संपली. चौऱ्याहत्तराव्या घटना दुरुस्तीमध्ये एकदा का एखाद्या संस्थेची निवडणूक होऊन पाच वर्ष पूर्ण झाली की त्या निवडणुकीमध्ये जास्तीत जास्त पंधरा दिवस मुदत संपल्यापासून पुढे ती निवडणूक ढकलता येते, परंतु त्याच्यापेक्षा पुढे ती निवडणूक ढकलता येत नाही. परंतु दिल्लीमध्ये असलेलं भारतीय जनता पार्टीचं सरकार किंवा महाराष्ट्रामध्ये असलेलं भारतीय जनता पार्टीचं सरकार, या सरकारचा लोकशाहीवर विश्वासच नाही. या सरकारचे जे नेते आहेत ते प्रमुख आहेत, त्यांनी कितीही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची घटना, संविधान हे पुन्हा पुन्हा डोक्याला लावून नमस्कार केल्याचं नाटक केलं, ते नाटक करतात, परंतु त्यांचा त्या संविधानावर, त्या राज्यघटनेवर आणि त्या लोकशाहीवर काडी मात्र विश्वास नाही बांधवांनो, काडी मात्र विश्वास नाही. आणि म्हणून दोन हजार बावीस साली महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषदा, पंचायत समित्या समित्या यांच्या निवडणुकीची मुदत संपली. आज दोन हजार सव्वीस साल उजाडलं तरी हे लोक निवडणूक लावायला तयार नाही. हे लोक निवडणूक लावायला तयार नाही. हे दुसऱ्यावर वाटेल तो आरोप करतात, वाटेल ती टीका करतात, हे बरचसं खोटं बोलतात. पण देवाने ह्यांना असं कौशल्य दिलेलं आहे की हे खोटं बोलतात ते सुद्धा लोकांना खरं वाटतं. आणि आपण कितीही खरं जरी बोललो तरी सुद्धा ते खोटं कसं आहे हे लोकांना पटवून सांगतात आणि लोकांना ते बऱ्याच वेळेला पटतं, बऱ्याच वेळेला पटतं. बांधवांनो, भगिनींनो, यांनी ही निवडणूक घेतलीच नसती, परवाच्या दिवशी झालेल्या नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या ज्या काही निवडणुका झाल्या त्याही वेळेला यांनी निवडणुका घेतल्याच नसत्या, पण या सरकारच्या पेटामध्ये सुप्रीम कोर्टानं लाथ घातली आणि तीस जानेवारी पूर्वी सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका घ्या असं सांगितलं, म्हणून आज निवडणुका होत आहेत. मध्यंतरी असाच आदेश दिला, सप्टेंबर पर्यंत निवडणुका पूर्ण करून घ्या म्हणून सांगितलं, पण त्याच्यामध्ये खाली एक ओळ लिहिली, काही कारणास्तव जर अडचणी आल्या तर थोडे दिवस सरकार निवडणुका मागे पुढे करू शकतं. बस एवढाच मागे पुढे शब्द वाचला आणि पुढे मागे आता निवडणुकाच करायच्या नाही असा त्यांनी निर्णय घेतला. लोकांना पुन्हा सुप्रीम कोर्टात जावं लागलं आणि आता तीस जानेवारी पूर्वी निवडणुका घेतल्या पाहिजे अशा प्रकारचा सुप्रीम कोर्टानं पुन्हा आदेश दिला आणि यांना निवडणुका घ्याव्या लागल्या. यांचा राज्यघटनेवर विश्वास नाही, यांचा कुठल्याही लोकशाहीवर विश्वास नाही. आणि आजची निवडणूक ही अत्यंत महत्वाची एवढ्या करता आहे की जो भारतीय जनता पार्टी हा पक्ष फार सभ्यतेच्या गोष्टी करतो, साधन सूचितीच्या गोष्टी करतो, पार्टी विथ डिफरन्स, आमच्यासारखा दुसरा पक्षच जगाच्या पाठीवर नाही. जगामध्ये सगळ्यात आमचा मोठा पक्ष म्हणून सांगतो, आमच्या पक्षाचा नेता हा विश्वगुरु. कोण? विश्वगुरु. आमच्या कोकणात असं कोण म्हटलं तर त्याला कुठे घेऊन पुरू असं लोक म्हणतात. कोकणी माणूस मी असल्यामुळं त्याला जर कोण म्हटलं विश्वगुरु तर लोक म्हणतात ह्याला कुठे नेऊन पुरू असं लोक लोक म्हणतात. आणि म्हणून असा विश्वगुरु असलेला हा पक्ष, अशी विरोधावली मिळवणारे हे लोक आज चारी बाजूला प्रशासकीय कारभार करून, प्रशासकाच्या माध्यमातून अधिकाऱ्यांना हाताशी धरून, अधिकाऱ्यांना सत्तेची भीती दाखवून उभा देश लुटण्याचं काम, उभा महाराष्ट्र लुटण्याचं काम यांनी सुरू केलेलं आहे. उभा महाराष्ट्र लुटण्याचं काम यांनी सुरू केलेलं आहे. लोकप्रतिनिधी नावाची संस्था अस्तित्वातच ठेवायची नाही. सरकारी अधिकारी हे आपल्या ताब्यात आपल्या मर्जीप्रमाणे घ्यायचे आणि त्यांच्याकडून मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार करायचा. हे भ्रष्ट लोक आहेत, हे भ्रष्ट लोक आहेत. लांबची गोष्ट कशाला, मुंबई महानगरपालिकेच्या बाबतीत ते विचारताना मी विकास करणार आहोत, विकास करणार आहोत. एका भारतीय जनता पार्टीच्या नेत्याने उभं राहून सांगावं की विकास म्हणजे तुम्ही नक्की काय करणार आहात याचा कधी तुम्ही उल्लेख केला काय? फक्त आम्ही विकास करणार आहोत. जाणारी माणसं सांगतात की आम्ही विकासाकरता जातोय, पण कोणाचा विकास, कोणाचा विकास, जनतेचा विकास की स्वतःचा विकास याचा कधी भाष्य करत नाही, याच्यावर कधी भाष्य करत नाही. ज्या शिवसेनेकडे गेली पंचवीस वर्ष ही मुंबई महानगरपालिका आहे, त्या शिवसेनेनं काय केलं म्हणून प्रश्न विचारतात. त्या शिवसेनेबरोबर गेली पाच वर्ष सोडली तर कायम भागीदार हे आहेत त्याच्यामध्ये.
कायम त्याच्यामध्ये भागीदार हे होते. हे शिवसेनेच्या बरोबर शिवसेनेला जर महापौर घेतलं तर हे सातत्यानं उपमहापौर घेत होते, उपपद घेत होते. याचा अर्थ पन्नास टक्के वाट्यामध्ये हे कायम होते. पण जो मात्र शिवसेनेला विचारतात की तुम्ही काय केलं. मला अभिमान वाटतो माझ्या पक्षाच्या तरुण नेत्याचा माननीय आदित्यजी ठाकरे यांनी त्या दिवशी वरळी दोन मध्ये एक तास चार मिनिटं आणि सत्तेचाळीस सेकंद नॉनस्टॉप हातामध्ये कागदाचा एक तुकडा न घेता, कुठल्याही प्रकारचा टॅब न घेता मुंबईच्या गल्ली गल्लीपासून आम्ही काय केलं हे सांगण्याचं उत्तम उदाहरण म्हणजे आदित्य ठाकरे हे लक्षात ठेवा. ही मुलाखत काढून बघा तुम्ही. त्यांनी प्रत्येक गल्ली बोळामध्ये शिक्षण असेल, पाणी असेल, रस्ते असतील, नोकरी व्यवसाय असेल, कोविडचा कालावधी असेल, घरं बांधायचं असेल, सिलिंग करायचं असेल, कोस्टल रोड करायचा असेल, या प्रत्येक गोष्टीचा शब्द आणि शब्द त्या ठिकाणी त्यांनी हातामध्ये कागदाचा एकही तुकडा न घेता सगळ्या गोष्टी सांगितल्या. याचा अर्थ माणूस हे इतका आत्मविश्वासपूर्ण कधी बोलू शकतो? माणूस हा एवढा स्पष्टपणे कुठल्याही प्रकारचा हातामध्ये कागदाचा तुकडा न घेताना कधी बोलतो? ज्या वेळेला त्यांनी प्रत्यक्षपणे हे काम केलेलं असतं, तो फील्डवर गेलेला असतो, त्यांनी हे काम नजरेखालून घातलेलं असतं, त्यांनी अधिकाऱ्यांबरोबर चर्चा केलेली असते, त्याच वेळेला माणूस इतका आत्मविश्वासपूर्वक बोलू शकतो. त्याचं उत्तम म्हणजे आदित्यजी ठाकरे यांनी दिलेलं प्रेझेंटेशन आहे, मला तुम्हाला सांगितलं पाहिजे. अधिकाऱ्यांना हाताशी धरून राज्य लुटायचं काम हे करतात, त्याचं जिवंत उदाहरण, जिवंत उदाहरण. ठाण्यामध्ये एका रस्त्याचं टेंडर निघालं, एका रस्त्याचं टेंडर निघालं, सहा हजार कोटी रुपयाचं टेंडर. आणि तो विषय ज्या वेळेला सुप्रीम कोर्टामध्ये गेला, सुप्रीम कोर्टामध्ये गेला त्यावेळेला सुप्रीम कोर्टानं सांगितलं की हे टेंडर तात्काळ रद्द करा, कारण तीन हजार कोटी रुपये, सहा हजार कोटीच्या टेंडरमध्ये तीन हजार दोनशे कोटी रुपयाचा भ्रष्टाचार झालाय, तीन हजार कोटी रुपये कामाला लागतायत, पण याने त्याचे सहा हजार दोनशे कोटी रुपयाचं टेंडर केलं, सुप्रीम कोर्टानं स्टे दिला, सुप्रीम कोर्टानं स्टे दिला. त्याच्यामध्ये आदित्यजी ठाकरे यांनी सांगितलं की ज्या वेळेला मुंबई महानगरपालिका शिवसेनेच्या ताब्यामध्ये आली त्यावेळेला मुंबई महानगरपालिकेवर सहाशे कोटी रुपयाचं कर्ज होतं, सहाशे कोटी रुपयाचं कर्ज होतं. आणि दोन हजार बावीस साली ज्या वेळेला महानगरपालिकेची मुदत संपली, मुदत संपली आणि प्रशासक आला, त्यावेळेला ब्याण्णव हजार कोटी रुपयाच्या ठेवी या उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली या महानगरपालिकेत होत्या.
काल परवा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काय म्हणाले? काय म्हणाले की एवढ्या ठेवी कशाला ठेवलेल्या, ह्या ठेवी काय चाटायची आहेत काय? काय काय लोकांनी जर टीका केली, आपल्याला लक्षात आलं असेल की ह्या ब्याण्णव हजार कोटी रुपयाच्या ठेवी याच या सत्ताधारी पक्षानं चाटून चाटून आता वीस हजार कोटीवर आणल्या, त्याचे बहात्तर हजार कोटी चाटले, बहात्तर हजार कोटी रुपये कमी केले. दोन वर्षानंतर त्या महानगरपालिकेतल्या कर्मचाऱ्यांचा पगार देणं, ते निवृत्त झाल्यानंतर त्यांची देणी देणं, त्यांचे पेन्शन देणं हे महानगरपालिकेला त्या ठिकाणी शक्य होणार नाही. स्वतः गुजरातची महानगरपालिका पाच हजार कोटी रुपयाच्या तोट्यामध्ये आहे आणि माझी मुंबई महानगरपालिका ब्याण्णव हजार कोटीच्या फायद्यामध्ये आणण्याचं काम हे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली आहे. तुम्ही मुंबई करा, मुंबईकरांना बसचा प्रवास जगाच्या पाठीवर पाच किलोमीटरचा प्रवास किलोमीटर पर्यंत प्रवास करण्याकरता फक्त पाच रुपयामध्ये प्रवास करता येतो. दहा किलोमीटर हा दहा रुपयात करता येतो. वीस किलोमीटर पर्यंत फक्त वीस रुपयामध्ये प्रवास करता येतो आणि वीस किलोमीटरच्या पुढे कितीही जरी तुम्ही प्रवास केला तरी तो वीस रुपयातच करता येतो. हा चमत्कार जगाच्या पाठीवर फक्त आणि फक्त उद्धव बाळासाहेब ठाकरे घडवू शकतात. उद्धव बाळासाहेब ठाकरे घडवू शकतात. एक हजार लिटर पाणी, एक हजार लिटर पाणी तुम्ही वापरलात तर तीन रुपये पन्नास पैशाला एक हजार लिटर पाणी देण्याचं काम, ऐतिहासिक काम हे उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या नेतृत्वाखाली तुमची मुंबई महानगरपालिका करते. आणि या शेजारच्या दुकानातून दुकानातून एक जर बिसलरी वॉटर बिसलरी वॉटरची बॉटल पाण्याची एक लिटरची घेतली तर मला वाटतं पंधरा की सतरा रुपये काहीतरी द्यावे लागतात. आ किती? वीस. स्वस्त झाले वाटतं मोदींच्या राज्यात. वीस रुपयाला झाली. वीस रुपयाला एक लिटर पाणी तुम्हाला मिळतं आणि एक हजार लिटर तीन रुपये पन्नास पैशाला मिळतं. आणि तेही पाणी त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की तुम्ही ज्या बिसलरी वॉटरच्या बॉटलमधून पाणी घेता, मिनरल वॉटर घेता, त्याच्यापेक्षा माझं पाणी अधिक स्वच्छ आहे. कुठल्याही लॅबोरेटरीमध्ये येऊन तपासा, हे पाणी तुम्हाला दिलं. आठ भाषांमध्ये तुमच्या मुलांना फुकट शिकवण्याचं काम, त्यांना बसमधून फुकट शाळेमध्ये घेऊन जाण्याचं काम, अनेक जगामध्ये जेवढी जेवढी म्हणून बोर्ड आहे, एस एस सी असेल, सीबीएसई असेल, आयसीएससी असेल, हे तर आणखी जी काय सहा सात बोर्ड आहेत त्या सगळ्या बोर्डाचं शिक्षण मोफत तुमच्या मुलांना मुंबईत देण्याचं जर काम आणि हे ऐतिहासिक काम जर कोणी केलं असेल तर ते आदित्य बाबा उद्धव साहेब ठाकरे यांनी केलेलं आहे मुंबईमध्ये.
मुंबईमध्ये केलेलं, ही मुंबई टिकली पाहिजे, ही मुंबई वाचली पाहिजे. आम्ही प्रत्येक जण घसा घसा फोडून सांगतोय की या मुंबईवर वक्रदृष्टी आहे काही लोकांची. मी सगळ्याच वक्त्यांना या ठिकाणी प्रामाणिक नम्रपणे एक विनंती करतो की तुमच्या भाषणामध्ये गुजराती, मारवाडी, जैन, उत्तर भारतीय, बिहारी असे शब्द वापरू नका.